नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे कलेढोण या गावामध्ये. कलेढोण हे maan khatav vidhansabha मतदारसंघातील खटाव तालुक्यातील एक मोठं गाव आहे. तब्बल चार हजार सातशे साडेचार हजारपेक्षाही जास्त मतदान या ठिकाणी आहे आणि त्या इथल्या मतदानाचा फार मोठा परिणाम होत असतो. हे जर मतदान ह्यातलं जर मतदान गेल्या वर्षी जर जयकुमार गोरेंना जर झालं नसतं तर कदाचित ते पडले असते, म्हणजे पराजय झाला असता. तर यावेळी सुद्धा इथलं इथली जनता जयकुमार गोरेंच्याच पाठीमागे आहे किंवा नाही हे बघण्यासाठी, हे तपासण्यासाठी मी आलेलो आहे कलेढोणमध्ये. तर माझ्यासोबत आहेत एक काका आहेत. तर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव हनुमंतराव पाटील.
बरं, मग तयारी झाली की नाही पूर्ण हे निवडणुकीची?
कशाची? नाही, ती काय तारखेवर आधी लक्षात येतच की सगळ्यांच्या ना, त्याला तयार कशी करायची, म्हणजे कोणाला ठेवायचं, कोणाला वर काढायचं, कोणाला खाली काढायचं, हे जे त्याच्या मनात ठरलेलं असतं ना.
हां हां, अच्छा, तुमच्या मनात ठरलंय?
काय अडचण काय काय हे म्हणजे ठरवून असं काय आहे का काय?
नाही नाही, मागच्या वेळी तुम्ही जयकुमार गोरेंना तारलं तर ह्यावेळी बी तारणार तुम्ही का?
नाही, आम्ही कसं तारू? नाही नाही, आम्ही तारलंच नाही ना, आम्ही पाडायचाच प्रयत्न केला होता, पण काय थोडेसे काय लोकांनी थोडंसं म्हणजे बोलून काय गद्दारी केली म्हणजे सांगून, त्यामुळं थोडासा घोटाळा झाला, नाही तर गेल्या वेळी त्यांची विकेट उडत होती.
मग मत जास्त मिळाले ना. हां, अच्छा, बर. नाही, पण त्यांनी गद्दारी कसं म्हणता येईल? त्यांनी तुम्हाला पाणी पाणी बिनी दिलं असेल ना जयकुमार गोरेंनी?
नाही, गद्दारी याचा अर्थ म्हणजे कसं आहे, लोकांनी म्हणजे लोकांनी लोकांनी थोडंफार विश्वासघात केला असं समजा.
अच्छा,
म्हणजे गद्दारी हा शब्द वापरण्यापेक्षा लोकांनी सांगून विश्वासघात केला, त्यामुळे घोटाळा झाला जरा.
नाही पण मला काय म्हणायचं आहे पण मला काय म्हणायचं आहे जर जयकुमार गोरे भाऊंनी जर तुमच्या गावाला पाणी दिलं असेल, प्यायचं पाणी दिलं असेल, शेतीचं पाणी दिलं असेल, तर म्हणून त्या मागच्या लोकांनी त्यांना मतदान दिले असतील.
हां, क म्हणजे नाही, काय दिलंच नाही. गेली दहा पंधरा वर्ष झालं हेच आहे की ना, गेली पंधरा वर्ष झालं निवडणूक केवळ हे पाण्यावर ते लढवतात, अलग देण्यात.
हां, बर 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 बर, हां
फक्त सांगायचं आम्ही पाणी तुम्हाला देणार आहे. म्हणजे ते कसं आहे, त्याची एक म्हण कसं आहे माहिती आहे का,
हां
एखादी गोष्ट हे काम करणं गरजेचं आहे, केलं पाहिजे, करणं कर्तव्य आहे, पण क म्हणजे दृष्टांतात काहीच नाही मात्र, म्हणजे सगळे दिशाभूल.
हां हां हां, अच्छा, बर, म्हणजे मान्य करायचं सगळं, हे केलं पाहिजे.
हां, दिशाभूल, हा दिशाभूल हे ठरलेलं आहे गणित, आणि ते तो त्यांच्या अंग्या म्हणजे गुण रुजलेला आहे.
अच्छा,
काय अडचण काय आता कोणाच्या अंगी समजा, ओळखा ना तुम्ही कोणाच्या अंगी रुजलाय तो.
कोणाच्या अंगी गुण रुजलाय? नाही नाही नाही, कुठला गुण रुजलाय जरा परत एकदा सांगा.
अहो हा कसा आहे माहिती आहे का, म्हणजे <laughs> आता कशाला रिपिटेशन नको आहे.
<laughs> नाही नाही नाही, सांगा ना, सांगा हो, त्याला काय आपण सगळं.
म्हणजे लोकांची मोठ्यानं बोलून दिशाभूल करणं हा एक असतो, प्रत्येकाच्या अंगात वेगवेगळा गुण असतो, तो रुजलेला आहे.
हा, अच्छा, बर, अच्छा.
त्यामुळे ते कसं आहे, माणसं त्याला बळी पडतात, अपेक्षा येईल येईल येईल, पण काय दृष्टांतात काही होत नाही, घडत नाही काय, असा विषय आहे.
राव तुम्ही लय मोठा, म्हणजे माझ्याही लक्षात आलं नव्हतं हा त्यांचा जो गुण आहे ना, की लोकांची दिशाभूल करणं आणि निवडून येणं.
नाही, आज आजपर्यंत आमची त्यांची कधीच मुलाखत झालेली बी नाही.
काय बोलताय, असं कसं काय?
नाही, कधीच नाही मुलाखत. पण नाही नाही कधी चुकून भेटलेलं नाही.
अहो चुकून तरी भेटले असतील. नाही रस्त्यात येताना जाताना?
नाही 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 कवा गाडीतनं लांबनं दिसले असले पण नाहीच, आमचा काय भेटच नाही ना.
हा,
पण आले तर ना.
पण दिसल्यानंतर काचा तरी खाली करून नमस्कार करत असतील.
नाही नाही ते कसे आम्ही ब आमच्याकडं त्यांना कोणीतरी सांगितलेलं असतं ना, हे विरोधक आहेत, ह्यांना कशाला काच खाली करायची.
बर बर म्हणजे तुम्ही विरोधक आहात म्हणून मला मुलाखत देताय का?
नाही ना, तसा विषय नाही.
मग
तुम्ही मी विरोधक आहे म्हणून तुम्हाला मुलाखत द्यायचं नाही, पण आमची काही गावची समस्या आहे, आलं का ध्यानात.
हा हा
म्हणजे असे का राज्यकर्ते लोक
हा
मतदारांची किंवा गावाची दिशाभूल करून ती स्वतः स्वतःचा स्वार्थ साधतात आणि पाच वर्षे पुन्हा आणखी मग जी जनता आहे ती वाटच बघत राहते, वालीच कोण नाही ना.
हा बर बर काय स्वार्थ साधला त्याने? स्वार्थ काय साधला?
आता गेली पंधरा वर्ष पाण्याची दिशाभूल आहेच की ना.
बर, पाणी नाही.
बरं, मुळात काय सांग मुळात कसं आहे माहिती आहे का, टेंभू योजनेचं पाणी, मला असं काय म्हणायचं आहे, टेंभू योजनेचं पाणी तुम्हाला उरमुडीचं तुम्हाला मिळाले, जे हे कपाट कटापूरचं मिळाले, आंधळीचं मिळाले, तरी आणखी मानची अपेक्षा का करायला पाहिजे?
हा
ह्या सोळा गावांना टेंभूचं पाणी द्या ना.
हा मानला बी पाणी नाही.
अजून हे पाणी इथून
मी मान मधला आहे, आमच्याकडे कुठलंच तुमच्याकडे येतंय तरी कॅनल, आमच्याकडे काहीच नाही.
हां
ते थोडंसं चंद्रकांत दळवी निडचे आहेत ना, ते जरा त्यांनी प्रयत्न केलेत म्हणून ते येणार आहे.
नाही, पण ह्या तिन्ही योजनेचं पाणी मानमध्ये आहे का नाही?
अहो नाही ना, ते सांगतात तिथं बी छटाक बरंच गाव आहे, तिकडे थापा मारतात.
मग आता आम्ही काय पाहायला गेलो नाही, ते सांगतात ते आम्ही बा बाकीचं सांगतात लोक.
नाही ना नाही नाही इकडं थापा मारतात तसेच तिकडं थापा मारतात. तिकडच्या फक्त तिकडच्या थापांची पद्धत वेगळी, इकडच्या थापांची पद्धत वेगळी.
हा म्हणजे हां बरोबर आहे.
हा, त्यामुळं तिकडेही काम केलंय अशातला भाग नाही. ते आपल्या मराठीमध्ये म्हण आहे गावाकडे, वितभर लाकूड हातभर डफली, तसं ते काम आहे.
आणि हातभर डलपे
हा, त्यामुळे तिकडे
काय आपला त्यांचा काय स फारसा काय कधी संबंध बी आलेला नाही, आलं की ध्यानात हा विषय आहे ना.
बर, तरी गावात येत असतील, पंधरा वर्ष झाला आमदार आहे तो
नाही, पण कधी आपण त्यांच्या मिटिंगलाच कधी कुठले हजर राहिलो नाही ना.
का?
नाही काय आपल्याला वेळ नव्हता असं समजायचं.
ते आले असतील तुमच्याकडे कधी?
नाही, कशाला कधीच नाही.
तुमच्या राहू द्या, दुसऱ्याच्या घरात आले असतील, म्हाताऱ्या कोताऱ्या.
नाही, दुसऱ्यांचे येतात की आता त्यांच्या ह्या बघा नाही, कार्यकर्त्यांच्या म्हाताऱ्या गोत्र्यांच्या घरी काय घरून काय त्यांना मिळणार आहे किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा होणार आहे, कार्यकर्ते काय त्यांना सांगू शकतील ना, असा विषय आहे.
म्हाताऱ्या कोताऱ्यांच्या घरी येतात का कार्यकर्त्यांच्या? बर, मग समजा एखादं कोणी पोरगा आहे काय आहे, त्याने लय मोठं काहीतरी कर्तृत्व केलंय, त्याचं अभिनंदन करायला हार वगैरे त्याच्या घरी घेऊन यायला एखादं पुष्पगुच्छ वगैरे.
आता त्यांच्या सलगीचे कोण असतील ते चार जात असतील ना, आमचा कधी काही विषयच नाही ना.
बर,
मग आम्हाला वैयक्तिक राहू द्या, गावाच्या दृष्टिकोनातून काय जर त्यांच्यातनं फायदा झाला तर आम्ही स्वतः हार घेऊन गेलो असतो.
अच्छा, बर.
सार्वजनिक गावाच्या हिताचं जर काय त्यांनी काय केलं असतं,
म्हणजे जयकुमार गोरेंनी जर काम ग
आमचं वैयक्तिक राहू द्या, गावाच्या हिताचं जर काय केलं असतं तर गाव राहू द्या, आम्ही काय ठराविक कार्यकर्ते घेऊन गेलो असतो, हार घेऊन त्यांना सत्कार करायला काय अडचण आहे जायला.
हा अच्छा, बर, पण तशी परिस्थिती नाही.
वैयक्तिक स्वार्थ बघण्यापेक्षा सार्वजनिक काय आहे पाहिलं पाहिजे ना, विषयच नाही ना.
हा, हित बघितलं पाहिजे सार्वजनिक. पण तसं सार्वजनिक त्यांनी काय केलं नाही असं.
काय ना दा नाहीच, मुद्दाच नाही ना सांगायला. सांगा की
हा, पण त्यांनी काहीतरी प्यायचं पाणी आणलं म्हणतात इकडं काहीतरी.
कुठं प्याचं, अहो प्याचं पाणी आणलं खरोच पता ही योजना काय एक पंधरा एक कोटीची होती असं म्हणतात.
हा हा
म्हणजे माझा बी इतका त्यात मी सखोल एखाद्या गोष्टीत जात नाही, कशाला सार्वजनिक असते. पंधरा कोटीची योजना मायणी तलावातनं आणायचं, त्याचे पंचायतीचे पंचायतीचे ठराव ठराव होऊन त्याला मंजुरी मिळाली होती.
ह वर्क ऑर्डर झाली होती. ठराव, अच्छा ठराव, ह बर ह
ते कॅन्सल करून दोन कोटीचा ठराव केला
बर ह बाबागाने
इथल्या काय पंचायतीच्या लोकांनी, आणि ती स्वतःचा युगो जपण्याकरता दोन कोटीची योजना या देवीखंडी तलावातून राबवली गेली.
बर. बर.
बरं, त्याचा फायदा काय? संपूर्ण वाड्या वस्त्या वाड्या वस्त्या आणि मराठा समाज सगळा आहे.
ह
मराठा समाज आपल्याला कधीच विसरत नाही, कधीच पुसत नाही, मतदान करत नाही.
ह ह ह बर. मग त्यांना
मग आता ही दोन कोटीची योजना फक्त गावापुरती एवढी दिवी, काय अडचण काय त्याला?
त्यांनी तसं केलं आणि बाकीच्या वाड्या वस्त्यांच्या लोकांना
आता तसं राबवलंच गेलंय ना. आम्ही राणावस्त्यात, आम्हाला तर नाही ते पाणी येऊ शकत.
ह
ते आलंय ते फक्त गाव गाव लेवलला फक्त आलंय.
बर.
मग बाकीचा जो गावाचा परिसर आहे वाडी वस्त्या, तो वंचितच आहे त्या पाण्यापासून ना.
हां हां अच्छा, म्हणजे गावातल्या लोकांना तरी पटतंय का?
मग ती पंधरा कोटीची जर मायणी तलावातून जर जी योजना होती ती जर कार्यान्वित केली असती तर गावाच्या पंचक्रोशीचा किंवा गावाच्या सलग असणाऱ्या वाड्या वस्त्या यांचा सगळ्यांचा फायदा झाला असता का नाही?
हां हां हो हो.
हां, बरं, हे झालं असतं.
हां
ते न होऊन ह्याच्याकरता बी आणखी तुम्ही प्रयत्न करताय. ह्या दोन कोटी करता तुम्ही ह्या लोकांनी जी केलेली योजना आहे त्यांची पाठराखण तुम्हीच करताय आणखी.
हां
म्हणजे ही प पद्धत कसली नाही होते, मग झालंय ना.
म्हणजे असंच होतंय सगळं. बर बर. मग आता तुम्ही काय ह्यातून तुम्ही काय शिकला?
आता ह्यातनं काय शिकायचं? हा हे केलेलंच हे शिकलोय ना.
नाही, निवडणुकीत काय करणार आता तुम्ही?
आता निवडणूक काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, मला काय माहित तुम्ही काय ठरवलं ते. मी कसं म्हणणार त्याला पाडा, ते तुम्ही ठरवायचं.
आम्ही नाही आता कसं आहे, नाही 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 कसं आहे माहिती आहे का, आमचा तर विषयच येणार नाही.
हे मी म्हणून नाही ना, पत्रकाराचं काम नाही.
काय लोकांचं ठरलंय ना, ह्यांचं काय करायचं आहे ते ते ठरलंय त्या पद्धतीनं.
हां बर. बँड वाजवणार
हां हो, करणार की लोक. बरं, हां, कोण आम्ही बँड वाजवणार होता तो को आम्ही ज्या गो ज्या ज्या पक्षाचा आहे त्यांचा बँड.
कोणाचा वाजवणार? कोणाचा बँड वाजवणार? बँड तुम्ही मतदार कोणाचं कार कार्यक्रम? तुम्ही कुठल्या पक्षाचे?
हां, आम्ही राष्ट्रवादी सुरुवातीपासून आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाचे? बर बर. मग कोण आहेत उमेदवार तुमचे?
आता prabhakar gharge आहेत.
बर. Prabhakar Deshmukhांचं काय झालं?
आता Prabhakar Deshmukhांचं काय झालं, खरंच तर माणूस सोन्यासारखा, prabhakar Deshmukh माणूस सोन्यासारखा.
हं. बर बर.
आणि जयंत पाटील आणि prabhakar Deshmukh साहेब
हां
ह्या दोघांनी राज्यकर्त्यांनी मुळात ह्या टेंभूचं पाणी
हं. हां हां
पहिल्या राज्यकर्त्यांनी काय सांगितलं होतं की ह्याचे लवाद झालेत.
हां
बरं, मारुती मंदिरात सुद्धा ह्याच आमदार साहेबांनी एक भाषण केलं होतं की टेंभूचं पाण्याचा विषय तुम्ही डोक्यातनं काढा, ह्याचे लवाद झालेत, विक्री झालेत, पहिल्या राज्यकर्त्यांनी झालेलं आहे ते.
हां हं. हां हां कोण बोलले होते हे आमदार?
आता विषयच मारुती देवळात भाषण झालं होतं की नाही, अहो त्याचे लवाद झाले, ते त्याची विक्री झाली आहे, राज्यकर्त्यांनी ते पहिले गेले ना.
काय बोलले होते? टेंभूचं पाणी येऊ शकत नाही. बर,
आता तुम्हाला टेंभूचं पाणी मिळूच शकत नाही, कुठनं देणार?
असे बोलले होते. बर.
आणि आज म्हणते मी आणलं, मग ते कुठनं आणलं?
हम्म.
बरोबर.
कुठनं आणलं? जयंत पाटलांनी, prabhakar देशमुखांनी कुठल्या सेक्शनला कुठल्या सेक्टरला पाणी आहे त्या टेंभू योजनेच्या कुठं ऑफिस असतील, कार्यालय असतील, कुठं असेल, ह्या लोकांनी अभ्यास केला देशमुख साहेबांनी किंवा जयंत पाटील असतील, ह्या लोकांनी आठ टी एम सी पाणी कुठं शिल्लक आहे ते दाखवून दिलं.
हो. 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 हां. हां. हो. अच्छा. हो. हो.
आणि त्याची वरकुटे मलवडीला ज्यावेळी अजितदादासुद्धा आले होते, अजितदादासुद्धा आले होते त्यावेळीसुद्धा त्या सभेला मोठी गर्दी होती.
हो.
त्यावेळी सांगितलं होतं हे टेंभू योजनेतलं पाणी आठ टी एम सी पाणी त्यात शिल्लक आहे त्या सेक्शनला, त्यातलं आपल्याला आठ टी एम सी पाणी आपल्या मान खटाव करत का मंजुरी झालंय आणि त्याचं काम जयंत पाटील, prabhakar Deshmukh साहेब.
हां. अच्छा. हे कोणी जयंत पाटलांनी सांगितलं? हां, बर.
मग त्या आठ टी एम सी पाणी आता त्याचं श्रेय हे कसं घेणार?
हां.
मंजुरी कोणी केली? जयंत पाटील, prabhakar Deshmukh साहेब, मंजुरी ह्यांनी केली.
हो. हो. हो.
पण आता तो तोपर्यंत सरकार बदललं, मग सरकार बदललं की आहे त्या पिठावर आपला रेगोट्या ओढायला सुरुवात केली, हे आम्हीच आणलं आणि हे आम्हीच देणार, असा विषय आहे ना तो.
हो. बरोबर. बरोबर. अच्छा.
बरं आता हे झालंय, हे येतंय का नाही आणि पूर्णत्वास जाते का नाही हे तरी काय सांगता येतंय का?
हो. बरोबर.
कारण का इलेक्शन आहे तोपर्यंत फक्त बँडबाजा हे वाजवायचा, मी आणले मी आणले, इकडे पायपा टाकले, तिकडे खोदकाम चालले, ठीक आहे की, पण पुन्हा काय पुन्हा काय बघायचं, असं ह्याच्या पाठीमागे बरेच वेळा घडलेलं आहे ना काही वेळी.
हो. बर. अच्छा, बर. मग त्या पायपा पुढच्या पाच वर्षापर्यंत पुरतायत.
आता ते आता काय त्यांना त्यांचं कसं काय जे ठरलं असेल ते त्यांना ज्यातनं काय हित साधत आहे त्या पद्धतीने साधणार ना, असा विषय.
बर. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आमदार जयकुमार गोरे यांनी टेंभूचं पाणी इथं येऊ शकत नाही कारण ते लवाद तयार झालेलं आहे, पाणी विक्री झालेली आहे असं काही वर्ष मारुती मंदिरात सांगितलं होतं.
मारुती मंदिरातच भाषण झालेलं होतं.
आणि आता मात्र जयंत पाटील, prabhakar Deshmukh यांनी जे पाणी आणलं ते पाणी मीच आणलं असं हे जयकुमार गोरे आमदार सांगतायत, असं तुम्ही नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि ही नाराजी कलेढोण आणि या परिसरातल्या मायणी खटावमधल्या परिसरातील लोकांपर्यंत पोहोचेल, माणमधल्या लोकांपर्यंत पोहोचेल अशी आपण अपेक्षा करूया आणि मतदारांना यातून शहाणपण सुचेल अशी आशा व्यक्त करूया. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.